ती बोर आहे का पलीकडे ती त्या बोरी खाली त्या काटक्यात लांबच्या लांबच्या असल्या आणायच्या बोर.
अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. आपला सर्वांना रंगपंचमी आणि होळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
तिथं टाकायचं
आज आम्ही अ, शेतामध्ये आलेलो आहोत आणि शेतामध्ये मी, आप्पा, बाप्पा आणि अ, बापराव आज होळीची पार्टी आज इथे होणार आहे, धुरोडीची सॉरी. तर आज ह्या ठिकाणी झाडाखाली सरपण आम्ही अ, शोधत आहोत आणि श- सरपण घेऊन आज अ, काय विशेष बनणार आहे हो धुरोडीचं ते तुम्हाला दाखवणार आहे. चला.
इसको चालू नल के नीचे.
हात पाणी आहे की इथं? देऊ का भरून?
आज अ, धुरोडीचं आज अ, बाप्पांनी मटण आणलेलं आहे आणि शेतामध्ये आम्ही आलेलो आहोत सर्वजण. आज त्यांच्या फार्म हाऊसवरती आपण ह्या ठिकाणी आज त्यांच्या हातची रेसिपी बघणार आहोत आणि मी आज स्पेशली आज बिर्याणी बनवणार आहे. पण त्यापूर्वी बाप्पांनी जे हे सर्व जे मटेरियल आहे ते कटिंग जे केलेलं आहे अस्सल गावरान पद्धतीने, तुम्हाला सर्वांना बघण्यासाठी खूप आनंद येणार आहे. तुम्ही बघा, बघितल्यानंतर अक्षरशः तोंडाला पाणी सुटणार आहे, कारण हे जे अ, तयार केलेलं आहे याच्यावरून बघा तुम्ही की आता पुढचं जे काही म, तयार होणार आहे, भाजी असेल किंवा काही इतर असेल, पण ते बघण्यासारखं आहे. पद्धतशीर मला पोस्ट द्यायला लावले आपण आणि पोस्ट दिल्यास फोटोच्या नंतर बघितलं तर मला कुठं ते सगळे लोक निघून गेले तर फोटोच क्लिक नाही झाला.
हे तर मला माहितच नव्हतं. मी दाबीचोय दाबीचोय. करते करते कोथिंबीर हा मोटर घाली ती.
नाही नाही, काहीच राहू दे.
ती आहे ना बत हा. टमाटर टाकायचं का?
टाकू चिर.
ते प्लास्टिकचं होतं ना ते.
तर ह्या ठिकाणी मित्रांनो बघू शकता, आता हे बनण्यासाठी आता हे तयार झालेलं आहे, पूर्ण हे तयार केलेलं आहे आणि आप्पा इकडं चूल पेटवायला लागले.
काय?
हे बघा, हे अस्सल गावरान पद्धतीने आजचा हा उपक्रम साजरा करण्यात येत आहे. आणि हे तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, हे बाप्पाचा फार्म हाऊस ह्या ठिकाणी हे आपण व्हिडिओ बनवला होता एक. आणि ह्या बाजूलाच हे आता नवीन जो प पवनचक्क्याचा जो प्र प्रकल्प आलेला आहे तो इथेच आहे.
फेकलं फेकलं का?
सारंच आहे का पलीकडे?
लसणाच्या कुठे इथं होत्या बाप्पा.
इथं काय राहणार तुम्ही कांदा लसूण घरी?
घरी गेलो मी तर पुन्हा परत आम्हाला एखादं खायला नाही.
जंगल में कितना रहता ये?
काय टाकायचं? किती टाकू?
तेल अर्ध.
पाणी ते
तर मित्रांनो, आता हे पूर्ण लक्षात ठेवा, जर शेतामध्ये कधी तुम्हाला पार्टी करायची ठरली तर हे बाप्पा आज जसे बनवतात तसे त्या पद्धतीनं करू शकता तुम्ही.
टाक ना अजून, हे वाटतं तेल हे अजून तेल लय मोठं.
लय होईल तेल उन्हाळ्याचे दिवस आहेत.
नाही पण ते लय मोठं ते बाप्पा.
तेल तापलं का नाही आता कळालं तुम्हाला.
हे असं टाकलं तर अगोदर कांदा टाकून बघायचा आणि जर तेल गरम झालं तर ह्या प्रकारे ही रेसिपी करायची. आता हे पूर्ण मटण त्याच्यामध्ये टाकण्यात येत आहे बघा. आता ते जे काही पूर्ण साहित्य टाकलेलं आहे ते गरम तेलामध्ये टाकलेलं आहे.
मी कसं टाकलं त्याचं वरून टाकायचं.
फायनली ज्या माणसाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो आणि डोळे दिपायला लागले होते ती व्यक्ती आज ह्या ठिकाणी आलेली आहे.
थांब थांब थांब, मी हे करतो का अंगावर येऊन होतं मग तेल.
एवढं लवकर कसं वापराव?
अरे बाबा, बरं गेलता मटण आणायला, गर्दी लई होती आज.
मला सांगितलं असतं मी नेकनूरवाला सकाळी सांगून ठेवलं असतं.
नाही ना, नाही लई गर्दी होती. त्यामुळे साध्या साध्या संपलं ते. बाळा म्हणला ओळखीचं आहे म्हणून बरं बरं.
हं.
आपल्या गावाकडे.
हो आलेलो आहे आता ह्या ठिकाणी.
काय हा, मग काय नाही ट्रॅक्टर.
आता ही कोंबडा विकत घेण्यासाठी आणि इथून आता जाणार आहोत त्या ठे त्या ठिकाणी. आणि आता कोंबडा कापायचा आहे, बिर्याणी बनवायची आहे. तर आजची बिर्याणी कशी बनणार आहे, कोण बनवणार आहे आणि कशी बनणार आहे हे महत्त्वाचं आहे, तर शेवट चुकू नका. मित्रांनो, हे माळ रानावरती हे भुईमुंग पेरलेलं आहे बघा. हे भुईमुगाचं पीक आहे आणि ह्या ठिकाणी बघू शकता. आणि हे जे तुम्हाला दिसते इथून छोटे छोटे झेंडे दिसत असतील, मी जिथं झूम करतोय तिथे बघा, ही गोल्डन बाबाची हजरत बारमजान साहेब म्हणून दर्गा आहे, जी खूप प्रसिद्ध आहे. खूप दूरदूरून ह्या ठिकाणी लोक येतात आपला नवस पूर्ण करण्यासाठी. आणि ह्याच ठिकाणी हे बघू शकताय, आता मी कोंबडा विकत घेण्यासाठी आलेलो आहे. आता कोंबडा घ्यायचा आहे, आता ते त्याला जाळीमध्ये टाकतील. एक काळ होता बघा ह्या टी व्हीचा, मर्फी कंपनीची टी व्ही आहे. आणि एक काळ होता ज्या वेळेला ही टी व्ही पूर्णपणे पाच हजार दहा हजारला मिळायची. आज बघू शकता ह्या टी व्हीची अवस्था काय ते.
दाणे टाकायला.
हा गोटा आहे त्यांचा.
हो
एक काय खातो रे
चॉकलेटी खात असेल काय खाते?
तो घ्या ना, त्या ते मध्ये तिकडे चाललाय तो.
तिकडे चालला तो का?
हां,
काय तर जाळी धरला की कोंडा येते इथं मध्ये घातलं की धरते इथं.
तो काळ्या कलरचा धरा.
हो ते बघा ना मग तुम्हाला कोणता पाहिजे ते का हे हे
हो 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 घाला पलीकडून.
जातात ते मग
कोणता ते धरा ना.
ते काय ते
नाही, जावा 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 तुम्ही मध्ये जावा, मी सांगतो तुम्हाला.
ते काय ते आहे ना ते काय ते
जावा ना तुम्ही मध्ये,
ते होते.
सारखा तुम्ही बाजूला.
हम्म बघा ते ते काय ते पलीकडला ते हा ते काय ते पळत आहे ते ते काय हे?
हा तो धरा बघा, ते का ते, हा ते
ते मागा तर
गावरान मुर्गा कोंबडा आणि आज दुरोडी निमित्त अं, आपण हेच बनवणार आहोत बिर्याणी. बघ रे जरा भैयाकडे बघ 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 भैयाकडे बघ.
त्याला धरताना माझ्याच अंगावरून बसलाय तो.
सूप लागून राहील आपला.
हा लागते.
तर मित्रांनो, आता हे सूप तयार झालेलं आहे मटणाचं आणि आता टेस्ट करून बघणार आहोत आपण.
तर मित्रांनो, आता होळीचा रंग खेळून झालेला आहे पूर्ण आणि आज रमजान मुबारकचा आमचा दुसरा जुम्मा होता, त्यामुळे मी नमाजला गेलेलो होतो आणि आता घरी आलेलो आहे. आणि मी बनवणार आहे आता अस्सल देशी गावरान कोंबड्याची बिर्याणी. त्याची रेसिपी कशी आहे ही आपण सर्वांनी बघा आणि होईल तेवढं शक्यतो आपल्या घरच्या घरी ट्राय करण्याचा प्रयत्न करा. लजीज आणि लाजवाब अशा प्रकारची आपण आज बिर्याणी बनवणार आहोत. चला तर ह्या ठिकाणी आपण बघू शकताय, आता ह्या कांदा पूर्णपणे फ्राय करून घेतलेला आहे, त्यासोबत टमाटरही फ्राय केलेला आहे. थोडीशी चवीपुरती जी आपल्याला असायला हवी बिर्याणीमध्ये ती हिरवी मिरची टाकलेली आहे. आता याच्यानंतर कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आणि ह्या सर्वांना एकत्र मिश्रण करून घेऊन पूर्ण पाच मिनिटे आपल्याला त्या सर्वांना एकत्र करायचं आहे. आणि ह्या एकत्र